आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना एकोणनव्वद कोटी रुपये शहरातील दलित वस्तींना निधी दिला. सत्तेतल्या सात वर्षाच्या कार्यकाळात आमदार देशमुख यांनी सोलापूरकरांसाठी दुसरी पाईपलाईन मंजूर करून आणली. त्यामुळे शहराचा पाणी प्रश्न हा कायमचा मिटेल. सध्या काम अंतिम टप्प्यात आलं आहे. लाड कमिटीच्या शिफारसी आम्ही आमदार देशमुख यांच्या समवेत बाहेर काढून दलित समाजाला खरा न्याय दिलाय. आजपर्यंत कुणी निधी दिला नाही तेवढा निधी आमदार देशमुख यांनी दलित समाजाच्या प्रत्येक वस्तीत दिलाय. आज प्रत्येक दलित वस्तीमध्ये येऊन मूलभूत सोयी सुविधा देणारे आणि बुद्ध वंदना म्हणणारे आमदार हे एकमेव आहेत, असं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी यावेळी सांगितलं. मंगळवारी सायंकाळी जम्मा चाळ येथे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ डी के मित्रपरिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
डॉक्टर बाबासाहेबनी लिहिलेलं संविधान कुणाचा बाप बी जन्मणार नाही, त्याला बदलणार आहे. हा देश त्यांच्या संविधानावर चालतो. हा कायदा काढून त्यांनी बाबासाहेबांनी जे लिहून दिलं त्याप्रमाणे चालतो. तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी सगळ्याला एकच मताचा अधिकार दिलेला आहे आणि ह्या या देशा हा देश सगळ्यांचा अधिकार या त्यांचं संरक्षण या या संविधानामुळे होतो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की या असल्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आताही पुढे अनेक अनेक जाती जातीमध्ये तेल लावून अनेक खोटे प्रचार लावून मतं मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न करतील. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आता दहा वाजलेले आहेत, आता मला भाषण बंद करावं लागतंय कायद्यानुसार, म्हणून मी आपल्या सगळ्यांचं माफी मागतो.
यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, प्राध्यापक नारायण बनसोडे, अनंत जाधव, अमर पुदाले, अजित गायकवाड, श्रीनिवास संगा, राजाभाऊ काकडे, ब्रह्मदेव गायकवाड, अजित गादेकर, सिद्धू शिवशरण, बाळासाहेब अळसंदे, लखन भंडारे, सुजित खुर्द, प्रवीण कांबळे, संदीप संगा, संतोष कुमार मठपती, डॉक्टर शैलेश उमरे यांच्यासह आयोजक दशरथ कसबे आणि गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय जनता पक्षानं या देशामध्ये जातीवाद, धर्मवाद मानला नाही. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती केलं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देण्यासाठी व्ही पी सिंग यांच्याकडे शिफारस केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभिमान वाटावा असा प्रयत्न भाजपाच्या सरकारनं केलाय. लाड कमिटीच्या शिफारसी लागू होऊन त्यावर अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही आणि आमदार देशमुख यांनी सोलापूर दोन वेळा बंद केलं. देशमुख यांच्या विरोधात निवडणुकीला उभारणाऱ्या कोठे यांनी महापालिका ताब्यात असताना लाड कमिटीचा अहवाल दाबून ठेवला. सतत दलित वस्तीत जाऊन बाबासाहेबांना मानणारे आणि बुद्धवंदना म्हणणारे एकमेव आमदार विजयकुमार देशमुखच आहेत, असं जोरदार भाषण आनंद चंदनशिवे यांनी यावेळी केलं.
आज मालक या ठिकाणी पालकमंत्री होते.
ज्या वेळेला विजयसिंह मोहिते पाटील नावाचा पालकमंत्री सोलापूरमध्ये होता बरेच काळ, ते बी विजयच होते, परंतु या ग्रामीण भागामध्ये निधी देत होता, सोलापूरला निधी मिळत नव्हता. पण एक विजय या ठिकाणी आहे, त्या विजयनी प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक दलित वस्तीमध्ये पाच वर्षे पालकमंत्री असताना जेवढा निधी मालकाने दिला तेवढ्या कुठल्याच पालकमंत्र्यांनी या सोलापूर शहरामधल्या दलित वस्ती सुधारण्यासाठी निधी दिला नाही. मालक, तुम्ही पाच वर्षामध्ये काम केलं म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते आज तुमच्या आजूबाजूला बसलेले लक्षात ठेवू. ज्या वेळेला दत्ता भरणे मामा या ठिकाणी नावाचा पालकमंत्री झाला, मालक तुम्ही त्यांच्या बाजूला बसलो होतो, त्या सभागृहामध्ये भाषण केलं की मालकाने सर्वात जास्त निधी या शहरामध्ये दिला म्हणून मी या ठिकाणी ठणकावून त्यावेळेला सांगितलं, तुम्ही साक्षी लावतो त्या गोष्टीला, कारण का काम करणारा माणूस पाहिजे आपल्याला.
शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे हे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की शहर उत्तर हा मतदारसंघ भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आमदार देशमुख यांनी अनेक माणसं जोडली. पालकमंत्री असताना अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात उभं केलंय. त्यांना पुन्हा राज्यातील टॉप टेन मध्ये आपल्याला आणायचंय आणि या जिल्ह्याचा पुन्हा एकदा पालकमंत्री त्यांना करायचंय, असा निश्चय आपण सर्वांनी बांधला पाहिजे, असं आवाहन अमोल शिंदे यांनी यावेळी केलं. तर आपल्या समाजाच्या जीवावर मोठे होणाऱ्या भामट्या लोकांना आपण किती दिवस बळी पडायचा, असा सवाल उपस्थित करत आमदार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी संयोजक दशरथ कसबे यांनी आपल्या प्रास्ताविकात केलं. या कार्यक्रमास परिसरातील दोन हजार नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण कांबळे यांनी केलं, तर आभार गौतम कसबे यांनी मानले.